नमस्कार, R N N news मराठीमध्ये आपले स्वागत आहे. बघा R N N news Marathi, रहा अपडेट, आवाज सर्वसामान्य माणसाचा, R N N news Marathi. आज अ, दिनांक चोवीस दोन दोन हजार पंचवीसपासून बेमुद्दत आमरण उपोषण सुरू केलेले आहे. उपोषणकर्ते आहेत दत्ता गंगाराम गायकवाड व श्रीधर प्रकाश पाटील. गायमुखनगर मधुकरनगर येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याजवळील टीनशेड सभामंडपाचे निकृष्ट दर्जाचे बांधकाम करणाऱ्या कॉन्ट्रॅक्टर व ग्रामपंचायत गायमुखनगरचे दोषी पदाधिकारी यांच्यावर कारवाई होण्याबाबत सखोल चौकशी करून संबंधित दोषी कॉन्ट्रॅक्टरचे लायसन्स रद्द करण्यात यावे, त्याला ब्लॅकलिस्ट करण्यात यावे. तसेच आपल्या गायमुखनगर कार्यालयात सर्कल कनिष्ठ अभियंता, ग्रामपंचायतचे सचिव यांना निलंबित करून ग्रामपंचायतचे सरपंच व स्थानिक ग्रामपंचायत सदस्य यांच्यावर कडक कारवाई करण्यात यावी अशी विनंती करण्यात आलेली आहे. आणि या विषयाला धरूनच उपोषणकर्ते दत्ता गंगाराम गायकवाड व श्रीधर प्रकाश पाटील यांनी इथं दिनांक चोवीस दोन दोन हजार पंचवीसपासून आमरण बेमुदत उपोषण सुरू केलेले आहे. याबाबत उपोषणकर्ते यांची मागणी व त्यांची काय प्रतिक्रिया आहे आपण जाणून घेऊया. आपण प्रथम दत्ताजी गायकवाड यांच्याशी बोलू आणि नंतर आपले श्रीधर प्रकाश पाटील यांच्याशी बोलू. तर काय विषय काय आहे?
विषय असा आहे सर, आमच्या मधुकर नगरमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची विहार आहे. त्या विहारामध्ये पंधरा एकमधून ग्रामपंचायतनी शेड दिलेला आहे. ते शेड एकदम अति नि निकृष्ट म्हणजे बोगस प्रकारचा झालेला आहे, बनवलेला आहे. शेड आला होता आमचा तीन महिन्यापूर्वी. शेडमध्ये बारा बाय चाळीसचा शेड आला होता. शेडची हाईट सांगितली होती चौदा फूट नऊ इंच होईल. आणि मग करताना आनंद फानंद गड्डे खदले खड गड्डे खदले, किरकोळ बेड टाकलेला आहे. त्याच्यानंतर माती भरली, माती भरल्यावर ते खंबे उभे केले, खंबे उभे करून बीम उभा केला आणि शेड उभं केलं. शेड उभं केलं ते साडे अकरा फूटच आहे. एस्टिमेटनुसार शेड खंबा आतमध्ये टाकल्यावर बेड आहे, बेडवर खंबा उभा राहील. उभा राहिल्यावर त्याला तीन बाय तीनची पुटिंग आहे. उभा राहिलं ते पुटिंग झाल्यावर अडीच बाय अडीचचा कॉलम आहे. अडीच बाय अडीचच्या कॉलमवर दोन किलोची प्लेट आहे. त्या प्लेटवर एक फुटाचा बीम आहे. एक फुटाचा बीम झाल्यावर शंभर एम एमचं बांधकाम आहे. बांधकाम झाल्यावर त्या शंभर एम एमच्या बांधकामापासून चौदा फूट नऊ इंच शेडची हाईट आहे एस्टिमेटनुसार. पण ते एस्टिमेटनुसार कामच झालं नाही. त्या कामाची हाईट सध्याच्या घडीला साडे अकरा फूट आहे. जमिनीपासून ते शेडची पातळी, खंब्याची पातळी एक फूट ते दहा अकरा इंच आहे. तर हे बिलवाल साहेब म्हणतात, ग्रामसेवक म्हणतात, हे मजबूत झालेलं आहे, पण साहेब याचा कॉलम नाही, याला पुटिंग नाही, याला प्लेट नाही, हे कसं काय मजबूत झालं?
म्हणजे अत्यंत निकृष्ट दर्जाचं काम.
अत्यंत निकृष्ट दर्जाचं काम झालेलं आहे, ते कधी बी उडू शकते.
आता तुमची काय मागणी आहे याच्यावर?
आमची मागणी हेच आहे की झालेल्या शेडची चांगल्या प्रकारे काम करण्यात यावे आणि दोषित कॉन्ट्रॅक्टर ठेकेदार ठेकेदाराचं बोगस काम केल्यामुळं त्याचं लायसन ब्लॅकलिस्टमध्ये टाकून त्याला कुठंच काम न देता त्यांचं ब्लॅकलिस्टमध्ये नाव टाकावे. तसेच ग्रामसेवक सरपंच यांना खतपाणी घालत आहे, ते म्हणतात चांगलं काम झालं, यांच्यावर बी कारवाई करून यांना दोषीस पात्र टाकावे. तसेच कन कनिष्ठ अभियंता ते म्हणतात आम्हाला एस क्यू एमचा रिपोर्ट दिलेला आहे, स्थानिक वार्ड मेंबर क एस क्यू एमच्या साहेबाला बोलवून त्याच्यासोबत काय संगमत करून चांगला रिपोर्ट देऊन नांदगावकर साहेब म्हणतात किंवा बिलव बिलवाल साहेब म्हणतात की ग्रामसेवक म्हणतात, सरपंच म्हणतात आमचं क्लीन चिट भेटलेली आहे, चांगल्या प्रकारे काम केलं म्हणून, आणि तुम कसं काय काम होईल ते आम्ही तुम्ही कसे काय करून घेता ते आम्ही पाहू. वार्ड मेंबर म्हणतात की आमची ग्रामपंचायत म्हणते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या परिसरामध्ये आम्ही कधीच काम येऊ देत नाही. साहेब यांच्यावर कसं काय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकराला दलित वस्तीला हे विरोध करतात तो ग्रामपंचायत, यांच्यावर अट्रॉसिटी व्हावं नाही का? बिलवाल साहेब म्हणतात चांगलं काम केलं, उरलेले पैसे आम्ही वापस पाठवून देऊ. दलित वस्तीमध्ये काम आलेलं त्याचे काय अर्धे पैसे वापस पाठवण्यासाठी फंड काढतात का? अर्धे पैशाचं काम करून त्याच्यानंतर काम होईल का?
तुमची मागणी, मेन मागणी
आमची मेन मागणी आहे आलेल्या फंडाचं पूर्ण काम करणे आणि पाच लाखाचं पूर्ण काम करून याच्यावर दोषी कारव दोषीवर सर्व कारवाई करणे आणि आम्हाला न्याय भेटणे.
वेळापत्रकानुसार पाच लाखाचं पूर्ण काम करून पाच बारा दोन हजार चोवीस रोजी आम्ही गटविकास अधिकारी आणि जिल्हा परिषद उपविभाग बांधकाम विभाग नांदगावकर साहेब यांच्याकडे आम्ही तक्रार दिली होती की हे काम एस्टिमेटनुसार करण्यात आलेलं नाही आहे आणि तुम्ही संबंधित कामाची चौकशी करा आणि संबंधितावर कारवाई करा. तर काम जर खरोखरच बरोबर असेल तर आम्ही आमची तक्रार वापस करतो. त्याच्यानंतर एकोणतीस तारखेला आम्ही एकोणतीस जानेवारी दोन हजार पंच पंचवीसला आम्ही तक्का उपोषणाचं एक निवेदन दिलं होतं सर्वांना. त्यावर दखलंदाजी घेऊन नांदगावकर साहेब आम्हाला एकतीस तारखेला भेटायला आले होते आणि त्याच्यानंतर ते तिथं म्हणत होते आम्हाला की काम तर मला तर माझ्या हिशोबानं बरोबर वाटत आहे, मजबूत वाटत आहे, असं तसं याच्यामध्ये काही काहीच याच्यामध्ये समजा हे नाही. पण तसं नसून जे आता दत्तराव गायकवाड मामांनी जे सांगितलं की एस्टिमेटनुसार खाली खाली बेड नाही, कॉलम नाही, पुटिंग नाही, त्याच्यावर प्लेटा नाही, त्याच्यावर बांधकाम नाही, एस्टिमेटनुसार खाली कोणतंच काम केलेलं नाही. आणि आम त्याच्यानंतर मग आम्हाला हे काही समजा दखलंदाजी घ्यायला तयारच नाहीत. मग आम्हाला शेवटी नाईलाजानं लोकशाही मार्गानं दिनांक सतरा जा जानेवारीपासून सतरा फेब्रुवारीपासून आम्ही उपोषणाला बसलो, साखळी उपोषणाला बसलो.
साखळी उपोषण.
तर त्याच्यानंतर चार पाच दिवस गेले, यांची काही प्रतिक्रियाच नाही. समजा आम्हाला येऊन भेटले नाही, बोलले नाही, काहीच नाही. एक लेटर पाठवलं होतं फक्त, ते लेटरही त्यांनी सांगितलं की हे मा तो कामाचं जे शेवटचं परिपत्रक आहे, कामाचं शेवटचं परिपत्रक आम्हाला भेटलेलं नाही आहे, तर तुम्ही पंचायत समितीत याची विचारपूस करा, तिथून तुम्ही याचं तुमचं निरसन करून घ्या आणि तुम्ही तुर्तास उपोषणास उठून ब म्हणजे उठण्यात यावे, तुम्ही उपोषणास उठण्यात यावे. पण आमचं जे आमच्या जे मागण्या होत्या तेच पूर्ण झाल्या नाही. मग शेवटी आम्ही एकवीस जानेवारी एकवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीसला आम्ही यांना अजून एक निवेदन दिलं सर्वांना की आम्ही <clears throat> आमरण उपोषणाला चोवीस फेब्रुवारीपासून बसणार आहोत. आज आमचा आमरण उपोषणाचा पहिला दिवस आहे.
मागणी
तर आमची मागणी तीच की आमचं जे अंदाजपत्रक तुम्ही जे पाच लाखाचं बनवलं होतं, तुमच्याच कार्यालयाचं अंदाजपत्रक आहे, तुमच्या कार्यालयाच्या अंदाजपत्रकानुसार तुम्ही पाच लाखाचं आम्हाला जशाच तसं काम करून द्या आणि दोषींवर कारवाई करा. जे पण याच्यात क कॉन्ट्रॅक्टर, ठेकेदार आहे, ग्रामपंचायतचे सदस्य, ग्रामपंचायतचे सचिव आहेत, पुन्हा इथले तुम्ही कनिष्ठ अभियंता आहे, तर तुमच्यावर सर्वांवर यांच्यावर कारवाई झाली पाहिजे अशी आमची इच्छा आहे.
निकृष्ट दर्जाचे बांधकाम होते आणि संबंधित अधिकारी हे त्यांना संबंधित ठेकेदार, ग्रामपंचायत सदस्य असो, इतर अधिकारी कर्मचारी असो, यांना पाठीशी घालण्याचा प्रयत्न करतात. तर सामाजिक कार्यकर्ते हे त्या निकृष्ट दर्जाचे झालेले बांधकाम याचा पडदा उघड करण्याच्या प्रयत्नात उपोषणाला बसतात, तरीही धृतराष्ट्र बनलेल्या नांदगावकर साहेबांचे डोळे उघडत नाही. ही फार मोठी शोकांतिका आहे.